नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आणि या ठिकाणी दिव्यांगाची मेगा भरती, एक महाभरती सुरू झालेली आहे आणि या ठिकाणी पहिली भरती ही पोलीस महासंचालक कार्यालयामध्ये सुरू झालेली आहे आणि यामध्ये महाराष्ट्रातील सर्व प्रवर्गातील म्हणजे जेवढेही 21 जे प्रकार आहेत त्या सर्व 21 प्रकारातील सर्व दिव्यांगांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. मित्रांनो, ही भरती नेमकी कशी असणार आहे, नेमकी या भरतीमध्ये कोणकोणती पदं आणि दिव्यांगांना कोणकोणती कामं करावी लागणार आहेत याविषयी संपूर्ण सविस्तर माहितीसह या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय जाहीर झालेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये जी काही माहिती दिलेली आहे ही आपण या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 5/12/2025 रोजी महाराष्ट्र शासनाने एक गृह विभागाच्या माध्यमातून शासन निर्णय जाहीर केला आहे आणि या ठिकाणी दिव्यांग हक्क अधिनियम 2016 नुसार पोलीस महासंचालक कार्यालयातील लिपिक वर्गीय अधिकारी, कर्मचारी व इतर कर्मचारी सहवर्गात दिव्यांगांसाठी पदे सुनिश्चित करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर झाला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी पोलीस महासंचालक वरिष्ठ सहाय्यक हे जे कार्यालय आहे या कार्यालयामध्ये सुद्धा ही भरती होणार आहे. आणि या ठिकाणी बघा कोणाकोणाला समावेश करून घेतलेला आहे, अंध व्यक्ती असेल, अल्पदृष्टी, कर्णबधिरता अथवा ऐकू न येण्यासाठी जी लोकं असतात ती, त्याचबरोबर एका हाताने अपंग, दोन्ही हाताने अपंग, एका पायाने अपंग, दोन्ही पाय नसलेले, एक हात आणि एक पायाने अपंग, दोन पाय आणि एक हात नसलेले अपंग, दोन्ही हात पायाने अपंग असलेले, मेंदूचा पक्षघात, कुष्ठरोग मुक्त, शारीरिक वाढ खुंटणे, अम्ल हल्लाग्रस्त मानसिक आजार, वरील दिव्यांग प्रकार अ ते ड मधील बहिरेपणा, अंधत्वासह एकापेक्षा जास्त प्रकारात दिव्यांग असणाऱ्या व्यक्तींचा या ठिकाणी समावेश करण्यात येणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, तुकाराम मुंढे साहेब यांनी जो 3 डिसेंबर रोजी एक शासन निर्णय जाहीर केला होता की सरळ सेवा असेल किंवा पदोन्नती असेल या सर्व माध्यमातून 4% ज्या राखीव जागा दिव्यांगांसाठी ठेवलेल्या आहेत या 4% राखीव जागा दिव्यांगांसाठी खुल्या करण्यात यावं आणि या संदर्भात महत्त्वाचा पहिला आदेश या ठिकाणी पोलीस महासंचालकांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता महत्त्वाची कोणकोणती कामं या ठिकाणी दिव्यांग बांधवांना करावी लागणार आहेत याविषयी संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. हा शासन निर्णय आपण संपूर्ण समजून घेऊया. यामध्ये पहिला लिपिक जी लोकं असतात, जे कर्मचारी असतात त्यांच्यावर नियंत्रण अधिकारी म्हणून काम करता येणार आहे. त्याचबरोबर पुढचा बघा या ठिकाणी लिपिक वर्गीय कर्मचारी असतील त्यांच्यावर नियंत्रण म्हणून अधिकारी किंवा इतर प्रशासकीय स्वरूपाचे जे कामकाज असेल ते हाताळण्याचं कामकाज या ठिकाणी तुम्हाला करता येणार आहे.
या ठिकाणी जे लिपिक वर्गीय कर्मचारी असतात त्यांच्यावर नियंत्रक म्हणून काम तुम्हाला पाहता येणार आहे. त्याचबरोबर कार्यालयातील संबंधित विषयक आस्थापना प्रमुख त्या अनुषंगाने स्वरूपाचे जेवढेही कामकाज असेल ते कामकाज तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. त्याचबरोबर खाली बघा, ज्या सेम सेम आहेत ते मी घेत नाहीत. त्याचबरोबर इथे बघा, संबंधित वरिष्ठ अधिकारी यांच्याशी संबंधित शासकीय कामकाज पार पाडणे या संदर्भात दिव्यांगांना काम करता येणार आहे. वरिष्ठांच्या निर्देशनानुसार श्रुतलेखनाचे पत्र व्यवहाराबाबत काम करणे हा महत्त्वाचा काम तुम्हाला दिव्यांग म्हणून करता येणार आहे. त्याचबरोबर खाली बघा, या ठिकाणी आणखी खाली बघूया, या ठिकाणी बघा कार्यालयीन संगणक असेल, टेबल साफसफाई असेल व नसती कागदपत्रे ने आण करणे या संबंधीचे जे कामं असतात ते सुद्धा तुम्हाला करता येणार आहे. त्याचबरोबर आणखी आपण खाली बघा, स्वयंपाक विषयक कामकाज असेल, ज्यांना स्वयंपाक येत असेल त्यांना सुद्धा त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. त्याचबरोबर आचारी जे असतात यांना मदत म्हणून सुद्धा या ठिकाणी तुम्हाला काम करता येणार आहे, आचारी म्हणून काम करता येणार आहे. त्याचबरोबर आपण आणखी खाली बघूया, या ठिकाणी केस कर्तन त्या संबंधी कामकाज जे असतं ते सुद्धा तुम्हाला करता येणार आहे. दुसरं बघा, कपडे धुणे, इस्त्री करणे व संबंधित कामकाज याच्यावर लक्ष ठेवणे किंवा कामकाज करणे हे सुद्धा तुम्हाला करता येणार आहे. त्याचबरोबर बूट असेल, चप्पल घडवणे, दुरुस्ती असेल, पॉलिश असेल या संबंधित जे काही काम असतं ते तुम्हाला करता येणार आहे. कापड शिलाई व संबंधित कामकाज तुम्हाला पाहता येणार आहे. साफसफाई विषयक जे काम असतं ते सुद्धा तुम्हाला पाहता येणार आहे. त्याचबरोबर इथे बघा, बाग बगीचा जे असतात किंवा फुलझाडे वगैरे असतात यांची देखरेख असेल आणि त्याच्याशी संबंधित जे काही काम असेल ते सुद्धा तुम्हाला करता येणार आहे. लाकडी वस्तू बनवणे, दुरुस्त व संबंधित कामकाज असेल ते तुम्हाला करता येणार आहे. त्याचबरोबर बांधकाम करणे, दुरुस्ती या संबंधित जे काम असेल ते तुम्हाला करता येणार आहे. नळ दुरुस्ती असेल संबंधित कामकाज तुम्हाला करता येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघा, पाणी संदर्भ, पाणी नियोजन असेल त्या संबंधित तुम्हाला काम करता येणार आहे. त्याचबरोबर पाणी पुरवठा व त्या संबंधित कामकाज असेल, त्याचबरोबर जड वस्तू वाहतूक व ने आण करणे संबंधित जे कामकाज असतं ते सुद्धा तुम्हाला करता येणार आहे. टपालाची देवाणघेवाण करणे म्हणजे जे पत्रव्यवहार होतात त्या पत्रव्यवहार संबंधित, त्याचबरोबर पहारा देणे संबंधित या ठिकाणी बघा कामकाज असेल ते सुद्धा कामकाज तुम्हाला पाहता येणार आहे. तर अशा पद्धतीने विविध इथे बघा, रुग्णालयातील सेवेकरी व संबंधित कामकाज, दप्तर सांभाळणे, जतन करणे, नोंदी ठेवणे या संदर्भात तुम्हाला कामकाज करता येणार आहे. रुग्णालयातील साफसफाई संबंधित तुम्हाला काम करता येणार आहे. विजेची जोडणी दुरुस्त संबंधित कामकाज तुम्हाला पाहता येणार आहे. त्याचबरोबर फिटिंग जर तुम्हाला येत असेल तर फिटिंग संदर्भात तुम्हाला कामकाज, रंगकाम जर तुम्हाला जमत असेल तर त्या संदर्भात भरती आहे. महिला रुग्णालयाकरिता रुग्णालयात मदतनीस व संबंधित कामकाज म्हणून तुमची भरती होणार आहे. तर अशा पद्धतीने इथे बघा, मदतनीस सेवक संबंधी जे काम असेल ते तुम्हाला पाहता येणार आहे.
पाणी नियोजनासंदर्भात असेल, रुग्णालयामध्ये साफसफाईच्या संदर्भात काही कामं असतील ती सुद्धा, आचारी मदतनीस असेल, म्हणजे रुग्णालयामध्ये जी जी काही कामं असतात ती कामंसुद्धा तुम्हाला ठिकाणी करता येणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हा महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून पोलीस महासंचालकांच्या माध्यमातून पहिला शासन निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. असा प्रत्येक विभागातून एक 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 शासन निर्णय जाहीर होणार आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून त्या विभागामध्ये कोणकोणती कामं आहेत आणि ती दिव्यांगांसाठी राखीव स्वरूपामध्ये ठेवलेली आहेत, दिव्यांगांना ती करता येणार आहेत, या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण वेगवेगळ्या शासन निर्णयाच्या माध्यमातून तुमच्यासमोर ठेवणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विभागामध्ये दिव्यांग व्यक्ती कशा पद्धतीने नोकर भरतीसाठी पात्र किंवा सहभागी ठरेल यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून दिव्यांग मंत्रालयाच्या माध्यमातून पहिला जो शासन निर्णय या ठिकाणी निघालेला आहे तो म्हणजे पोलीस महासंचालकांच्या माध्यमातून हा पहिला शासन निर्णय निघाल्याबद्दल याचं सर्व श्रेय हे तुकाराम मुंडे साहेब यांना जातं. म्हणून या ठिकाणी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुकाराम मुंडे साहेब यांना खूप खूप शुभेच्छा. असंच काम करत राहा, दिव्यांगांचा आशीर्वाद तुम्हाला सदैव मिळेल. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.